नमस्कार, मी धनंजय सानप. लहरी हवा या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. havaman abhyasak Abhijeet Ghorpade सरांकडून आपण या सिरीजच्या माध्यमातून हवामान, मान्सून, पाऊस या संदर्भातल्या गोष्टी या सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. सर, तुमचं या नवीन भागामध्ये खूप खूप स्वागत आहे.
येस,
कृत्रिम पाऊस म्हणजे नेमकं काय आणि कृत्रिम पाऊस कसा पाडला जातो?
खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण कृत्रिम पाऊस माणसाने वेगवेगळ्या कालखंडामध्ये निसर्गातल्या वेगवेगळ्या गोष्टींवर विजय मिळवायचा प्रयत्न केला किंवा त्याच्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यातला एक प्रयोग म्हणून कृत्रिम पावसाकडे बघायला पाहिजे. म्हणजे जसं त्याच्याही आधी जर बघितलं तर माणसाने काय शेतीला सुरुवात केली, त्याच्यानंतर पाणी अडवण्यासाठी धरणं बांधली, कालवे काढले. असंच मग आपल्याकडं जर पाऊस पडत नसेल तर काय करायचं, तर आम्ही काहीतरी प्रयोग करून पाऊस पाडणार, असा तो कृत्रिम पाऊस. कृत्रिम पाऊस म्हणजे असं होतं की बऱ्याचदा काय होतं, अनेकदा पावसाळ्यामध्ये ढग दिसतात, बऱ्यापैकी दिसतात ढग, काळे ढग दिसतात, त्याच्यात बाष्प आहे असं पण दिसतं, पण पाऊस पडत नाही.
हम्म. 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 हम्म.
तर अशा वेळी असं केलं जातं की मग तो पाऊस का पडत नाही, ढग तर आहेत, काळे ढग आहेत, बाष्प दिसते त्याच्यामध्ये, तर पाऊस पडत नाही का होतं?
हां.
तर जेव्हा पाण्याचा थेंब बनतो तर त्याच्यामागे एक अतिशय रंजक प्रक्रिया असते.
हम्म. बर.
आपल्याला असं वाटतं की वाफ आहे ती एकत्र वाफेचे सगळे काय म्हणूयात आपण, बाष्पाचे सगळे कण एकत्र आले की थेंब बनला आणि पडला.
हम्म.
पण तो थेंब बनण्यासाठी किंवा ते कण एकत्र येण्यासाठी त्यांना काहीतरी एक छोटासा न्यूक्लियस लागतो, छोटासा एक कण लागतो आणि त्याच्या भोवती मग पाणी जमा होतं.
बर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पाण्याचा थेंब हा नुसती वाफ आहे म्हणजे पाण्याचा थेंब आहे असं नाही, तर त्याच्यासाठी थेंब बनण्यासाठी काहीतरी त्यांना सरफेस लागतो, एक पृष्ठभाग लागतो, अगदी छोटासा. त्याच्या भोवती मग हे सगळं बाष्प जमा होत जातं.
हम्म.
मग आणखीन बाष्पाचे छोटे छोटे कण एकत्र येत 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 मग थेंब बनतो, मग तो पावसाचा थेंब तो खाली पडतो. आता ढग असतात पण पाऊस पडत नाही, तेव्हा काय होतं, अनेकदा अशी शक्यता असते की बाष्प आहे, बाष्पाचे कण आहेत, पण त्याला एकत्र आणण्यासाठीचा जो न्यूक्लियस आहे, जो कण आहे किंवा ज्याला बीज म्हणूयात आपण, पावसाचं बीज म्हणूयात एक ढोबळमानाने, तर ते नसतं.
हम्म. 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 बीज म्हणूया.
मग ते बीज काय असतं, कधी धुलीकण असतात, कधी एखाद्या क्षाराचा छोटासा कण असतो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे बीज असतात किंवा ते न्यूक्लियस असतात, त्याच्या भोवतीच ते बाष्प एकत्र राहतील, थेंब बनतो.
हम्म.
मग आता तुम्हाला ढग आहेत, त्याच्यामध्ये कदाचित ते न्यूक्लियस किंवा बीज पावसाची नाही आहेत म्हणून पडत नाही.
हम्म.
तर मग काय केलं जातं की त्या ढगांच्या जवळ किंवा त्या ढगांमध्ये जर आपण अशी बीजं सोडू शकलो तर कदाचित पाऊस पडण्याची शक्यता असते. आता ही बीजं म्हणजे काय असतं, तर अगदी साधं सोपं सांगायचं झालं तर आपल्याकडं
अच्छा. हां, हां.
उष्ण ढगांमध्ये आणि शीत ढगांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही रसायनं फवारली जातात, त्याला आपण बीजं म्हणतो. आता एक रसायन जे आहे ते आपल्या अगदी ओळखीचं आहे.
कोणतं?
ते म्हणजे मीठ, NaCl.
बर. हं.
मीठ जे आहे त्या मिठाचं काय होतं की आपण पावसाळ्यामध्ये जर बघितलं की मिठाची बरणी उघडी राहिली तर ओल धरते त्याला.
हं. हो.
याचं कारण असं की त्या मिठाचं वैशिष्ट्य असं आहे, मिठाच्या कणाचं वैशिष्ट्य असं आहे की ते पाण्याला शोषून घेतं. त्यामुळे जर अशा प्रकारचा कण आपण सोडला, अर्थात तो काही मोठा कण नाही, एकदम बारीक कण, एकदम सूक्ष्म कण, तो जर सोडला तर त्याच्या भोवती हळूहळू हळूहळू ते बाष्पाचे कण एकत्र येतात, थेंब मोठा मोठा होत जातो आणि मग तो पावसाच्या स्वरूपात खाली पडण्याची शक्यता असते.
हं, हं. बर. हं, हं.
आणि ती एकदा प्रक्रिया सुरू झाली की मग तो सगळा ढग मोकळा होण्याची आणि तिथं पाऊस पडण्याची शक्यता असते.
हं, हं.
जसं NaCl sodium chloride आहे, म्हणजे मीठ आहे आपलं, तसंच अनेक याच्यामध्ये सिल्वर आयोडाईड वापरतात.
बर.
ते काही वेगळ्या प्रकारच्या ढगांमध्ये. अशी काही रसायनं जर फवारली आणि पावसाला, त्या बाष्पाला जर पावसाची बीजं आपण पुरवली तर पाऊस पडण्याची शक्यता असते. हे ढोबळमानाने कृत्रिम पावसाचा प्रयोग करतात, म्हणजे असं करतात.
हं, हं, हं. अच्छा.
अर्थात त्याला परिस्थिती लागते.
हं, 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 हं.
पूरक परिस्थिती म्हणजे काय, तर तुम्हाला तशा प्रकारचं बाष्प पाहिजे, तसे ढग पाहिजेत. म्हणजे उन्हाळा आहे आणि काहीच नाही ढग आणि मी कृत्रिम पाऊस पाडला असं नाही होऊ शकत.
<laughs> असं नाही होऊ शकत.
हा, ती परिस्थिती पाहिजे.
हं.
परत खालून वर जाणारा वारा पण लागतो, कारण तुम्ही ढगामध्ये तुम्ही जात नाही ना, तुम्ही ढगाच्या खाली ती काही रसायन म्हणजे मीठ जे आहे ते असं बारीक याच्यात सोडतात, छोटे छोटे त्याचे कण, आणि मग ते वर जाणाऱ्या हवेसोबत त्या ढगात जातात आणि ती प्रक्रिया सुरू होते.
हं.
असं एकदम हे इंटरेस्टिंग प्रयोग आहे.
प्रयोग आहे. मग आता कृत्रिम पाऊस पाडला जातो, जगभरात अशा प्रकारचे प्रयोग होतात का? आणि होत असतील तर ते यशस्वी झालेले आहेत का, की फसलेले आहेत?
हां, जगाच्या अनेक भागामध्ये हे प्रयोग होतात.
हं.
म्हणजे अमेरिका असेल, अमेरिकेच्या काही प्रांतांमध्ये, इस्रायल मोठ्या प्रमाणात करतो, युरोपीय देश मोठ्या प्रमाणात करतात, कॅनडामध्ये होतो, मला वाटतं ऑस्ट्रेलियामध्ये पण काही ठिकाणी काही वेळा केलेले आहेत, चीनमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले आहेत.
हं. हो. हं. हं, हं.
पण आता ह्याच्या यशस्वीतेबद्दल काय आहे की बरेच दावे केले जातात.
हां.
काही जण सांगतात की आम्ही अशा प्रकारे पाऊस पाडतो.
हं.
काही जण हा जो प्रयोग आहे हा वेगळ्या कारणासाठी पण वापरतात. ते थोडक्यात आधी सांगतो, आपण याच्याकडे येऊया, ते खूप इंटरेस्टिंग आहे.
हां, ते सांगा.
ते म्हणजे काही ठिकाणी गारा ज्या आहेत, आपल्याकडे गारपीट जशी होते ना तशी जगाच्या अनेक भागात गारपीट होत असते.
हो.
विशेषतः जे थंड प्रदेश आहेत त्या ठिकाणी तर गारांचा आकार प्रचंड मोठा असतो.
हं. हं, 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 हं.
म्हणजे अगदी अशा मुठीच्या आकाराच्या गारा, हां हां एवढा, आणि तो जर वरनं पडला आणि गारपीट झाली ती, तर किती नुकसान होत असेल.
दगड आहे, असं मोठा दगड आहे. हां, हां, हां. तर हं.
तर ते टाळण्यासाठी मग ते त्याच्यात सुद्धा ती बीजं हे करतात. म्हणजे काय होणार, ती गार मोठी बनण्याऐवजी तिला चार बीजं मिळाली की त्याचा आकार लहान होईल, अशासाठी सुद्धा वापरतात.
हं.
आता पुन्हा आपण त्या प्रश्नाकडे येऊ की ही यशस्वीता जी आहे त्याच्याबद्दल अनेक जण दावे करतात.
हो. हं.
या सगळ्या गोष्टीसाठी तर झालंच, याला खरं तर एक मोठी टर्म जी आहे त्याला वेदर मॉडिफिकेशन असं म्हणतात, ज्याला आपण ढोबळमानाने कृत्रिम पाऊस म्हणतो ना.
हं. बरं. हं.
वेदर मॉडिफिकेशन म्हणजे तुम्ही जे हवामान आहे त्याच्यामध्ये बदल घडवून आणता म्हणून वेदर मॉडिफिकेशन.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये दावे खूप मोठ्या प्रमाणात होतात, पण ह्याच्यात काही निकष वापरून ते तपासलेही जातात.
बरं.
पण गंमत अशी होते की अनेकदा तो पाऊस जो पडणार आहे तो निसर्गतः त्या परिस्थितीमुळे पडला आहे का आपण प्रयोग केला म्हणून पडला हे तुम्ही कसं शोधणार?
कसं?
त्यामुळे मग बऱ्याचदा असं होतं की एक सामान्य परिस्थितीमध्ये कसा पाऊस पडतो, किती प्रमाण आहे आणि मग आपण हे प्रयोग केल्यानंतर काय बदल झालेत, अशा प्रकारे ते ताडून पाहतात.
<laughs> हं, हं.
पण नेमकी त्याची ॲक्युरसी जी आहे ही काढणं कठीण आहे, कारण बऱ्याचदा योगायोगही घडू शकतो की तुम्ही अशा प्रकारचे प्रयोग केले आणि निसर्गतःच परिस्थिती उद्भवली आणि सुरू झाला, मग तुमच्यामुळं का निसर्गतः, असे अनेकदा तुम्हाला त्याच्यामध्ये प्रश्न असतात.
हं. आणि पाऊस. हं, हं.
पण लोक दावे करतात. म्हणजे बीजिंग ऑलिम्पिक जेव्हा झालं होतं तेव्हा त्यावेळेस पाऊस त्या ह्याच्यामध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून सुद्धा असे प्रयोग केले गेले.
हो, हो. हं. बरं.
अनेक देशांनी अमेरिकेसारख्या दुसऱ्या शत्रू राष्ट्रांवर काहीतरी त्याचा विपरीत परिणाम व्हावा हवामानाचा म्हणून सुद्धा काही मॉडिफिकेशन्स केल्याचं बोललं जातं.
हं.
अर्थात हे कधी जाहीर झालं नाही, त्याच्याबद्दल खूप शंका कुशंका घेतल्या जातात किंवा खूप त्याच्याबद्दल गॉसिपिंग होतं. पण अशा प्रकारे सुद्धा आता याच्यामध्ये बदल होत असतात. पण यशस्वीतेबद्दल दावे भरपूर केले जातात, नेमकं काय हे
सांग.
सांगता येत नाही.
बरं. मानवाचा हस्तक्षेप जो आहे निसर्गामधला हा वाढत जाईल आणि यातनं निसर्गाचे प्रश्न, पर्यावरणाचे प्रश्न अधिक गंभीर होतील असं सुद्धा बोललं जातंय. तर यामध्ये काही तथ्य आहे का की कृत्रिम पाऊस म्हणजे मानवी हस्तक्षेप आहे आणि त्याचे परिणाम माणसाला भोगावे लागतील?
थोडंसं हो पण नाही पण.
हं.
हो कशासाठी, तर हा हस्तक्षेप आहे का, तर नक्कीच आहे.
हं. नक्कीच आहे.
तुम्ही काहीतरी करताय त्या हवामानामध्ये बदल घडवून आणताय तुम्ही कृत्रिमरित्या, तुम्हाला वाटतंय तशानुसार, त्याच्यामुळे हा हस्तक्षेप आहे.
हं. बदल घडून. हं.
पण याच्यामुळे सगळ्या तुमच्या कृत्रिम पाऊस पाडल्यामुळे मग इतर भागामध्ये जो काही पाऊस पडणार आहे तो कमी होणार का, ते याच्याबद्दल वेगवेगळी मतं आहेत.
हं.
काही जण म्हणतात तसं निश्चितपणे तुम्ही जर इथलं बाष्प काढून घेतलं ढगातलं तर ते ढग निसर्गतः पुढं जिथं कुठं जाणार आहेत तिथं बाष्प कमी असणार. पण असं बोललं जातं की हा जो कृत्रिम पावसाचा प्रयोग केला जातो त्याच्यासाठी जे पूरक ढग आपल्याला लागतात आणि ते जे काही पडणं असतं खाली, याचं प्रमाण एकूण ढगांच्या तुलनेत जे निसर्गतः तयार होतं त्याच्या तुलनेत अतिशय नगण्य आहे.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं पुढं जाणारे ढग थांबतील, इतर भागामध्ये बाष्प जाणार नाही, ह्याच्यात तथ्य नाही असं सुद्धा काही, म्हणजे दोन्हीकडून त्याच्याबद्दल बोललं जातं. महाराष्ट्रात जेव्हा हा प्रयोग झाला तेव्हा हा प्रश्न उपस्थित झाला होता.
बरं.
अनेकांनी असं सांगितलं की अरे आमच्याकडे येणारे ढग आहेत तर तुम्ही त्याचं पाणी आधीच काढून घेताय, असं सुद्धा बोललं गेलं.
हं. हं, हं, हं. बोललं गेलं.
त्यामुळे त्या दृष्टीने बोललं जातं, पण त्याच्यात हो पण आहे नाही पण आहे काही प्रमाणामध्ये होतं, पण ते प्रमाण इतकं कमी आहे.
हं, हं.
अर्थात हे सगळे वेगवेगळ्या वैज्ञानिकांचे किंवा वेगवेगळे जे अभ्यास करतात त्यांचे हे परस्पर विरोधी दावे आहेत. त्याच्यामध्ये कुठली गोष्ट तुम्ही उचलून धरायची त्याच्यावर त्याचं उत्तर आपल्याला मिळेल.
हे हां, बरोबर आहे. आता तुम्ही उल्लेख केलात की महाराष्ट्रात सुद्धा कृत्रिम पावसाचा प्रयोग झाला.
हां,
त्या प्रयोगामध्ये तुम्ही सुद्धा होतात.
हो
तुम्ही पत्रकार म्हणून त्या प्रयोगाला हजर होतात.
हो हो,
त्यावेळेचा नेमका तुमचा अनुभव काय होता? काय असतो कृत्रिम पाऊस पाडणं म्हणजे?
अतिशय अतिशय रोमांचक किंवा जो एक्साइटिंग असं म्हणतो ना, असा अनुभव होता.
हं. हो.
मी त्यावेळेला लोकसत्तामध्ये होतो, हवामान कव्हर करायचो आणि त्यावेळेस हवामान कव्हर करणारी फार मंडळी नव्हती.
हं, हं, हं. बरं.
हवामान कव्हर करण्याबरोबरच मी त्याच्याबरोबर भरपूर लिहायचो आणि हे लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करायचो.
हं, हं,
जसं आत्ता आपण डिजिटली करतोय तसं ते लिखित माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून करायचो.
हं. येस.
तर 20 सप्टेंबर 2003 रोजी, म्हणजे याला आत्ता 22 वर्ष उलटली, तेव्हा महाराष्ट्रामध्ये हा पहिला प्रयोग केला गेला.
हं. उलट अर्थात. बरं.
त्यावेळची पार्श्वभूमी अशी होती की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता.
हं.
2002 हा तर संपूर्ण दुष्काळी वर्ष होतं भारतासाठी आणि महाराष्ट्र त्याचा भाग असल्यामुळे महाराष्ट्रात पण होतं.
बरं.
2003ला सुद्धा पावसाची जे काय आगमन झालं आणि पाऊस जो सुरुवातीच्या काळात पडला तो काय फार चांगला नव्हता, समाधानकारक नव्हता.
हं.
त्याच्यामुळे लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती, विशेषतः ग्रामीण भागामध्ये.
हं, हं. हं.
चारा छावण्या सुरू झाल्या होत्या, पिण्याचं पाणी अनेक ठिकाणी टँकरने पुरवावं लागत होतं, तरीसुद्धा ते पुरेसं पडत नव्हतं. अशा सगळ्या अस्वस्थतेच्या काळामध्ये मग राज्य सरकारने असा निर्णय घेतला की आपण कृत्रिम पावसाचा प्रयोग करूयात. म्हणजे त्याच्यामुळं फार बदल घडेल असे नाही, पण लोकांना एक दिलासा मिळतो की काहीतरी आपल्यासाठी केलं जात आहे.
हं. केलं जातंय.
म्हणजे त्याचा शेवटपर्यंत परिणाम होऊन प्रत्येकाला पाणी मिळेल ही काही शक्यता पहिल्या प्रयोगात नव्हतीच, पण निदान आपल्यासाठी काहीतरी केलं जात आहे हा जो आशावाद निर्माण होतो तो त्याच्यामुळं निश्चित होणार होता.
हं.
म्हणून मग हा निर्णय घेतला गेला. मला वाटतं त्यावेळेस जयंत पाटील हे आपल्या राज्याचे अर्थमंत्री होते आणि त्यांनी पुढाकार घेऊन तो प्रयोग केला.
राज्याचे. बरं.
तर त्यावेळेस दोन ते टेक्निकल इंजिनियर्स, पायलट, स्वतः जयंत पाटील आणि पत्रकार म्हणून मी, असे आम्ही 5-6 जणच त्या ह्याच्यामध्ये होतो.
हं. अच्छा.
छोटंसं विमान होतं. त्याच्या प्रयोगाबद्दल मी सांगितलं की आपण त्या ढगांच्या जवळ जाऊन ती रसायनं फवारतो आणि मग नंतर पाऊस सुरू होतो. तर त्याच्यासाठीची जी यंत्रणा असते ती यंत्रणा जरी तुम्ही वर जाऊन हे सगळं करत असला तरी तुम्हाला ढग शोधायला लागतो.
अच्छा.
तुम्हाला आता त्या ढगापर्यंत पोहोचायचं आहे, तो ढग तसा पूरक आहे का हे तुम्हाला शोधायला तुम्ही डोळ्यांनी नाही बघत, तर तुम्हाला रडार लागतं.
हं, हं, हं.
रडार रेज सोडत असतं, त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे रेडिएशन्स सोडतं. ते रेडिएशन्स जाऊन जिथं ढग असतील तिथून रिफ्लेक्ट होऊन माघारी येतात. मग तुम्हाला कम्प्युटरवर इमेज दिसते कुठं ढग पूरक आहेत, त्याच्यामध्ये किती बाष्प आहे. अशा प्रकारे ती यंत्रणा असते. आणि ते जी यंत्रणा आहे ती बारामती मध्ये उभारली होती, ते रडार आणि त्याची यंत्रणा.
बर.
तिथून हे जे प्रयोगाचं विमान आहे हे परदेशातून आलं होतं.
हम्म. अच्छा.
हां, पायपर शाईन नावाचं ते विमान होतं. आणि मग ही रडारची यंत्रणा, त्याच्यावर दिसणारे सगळे ढग, तिथून ते या विमानाला कम्युनिकेशन, आणि मग ते विमान तिथं पोहोचणार त्या ढगांच्या इथं, तिथं फवारणी करणार आणि त्याच्यानंतर काय तिथं बदल झालेत का, पाऊस पडतोय का, हे पुन्हा रडार आणि त्या यंत्रणेमार्फत कळणार.
हम्म.
अशी ती कम्युनिकेशनची यंत्रणा होती.
अच्छा.
मग आम्ही कोल्हापूरवरून, कोल्हापूर ते बारामती अशा फ्लाईट दरम्यान तो प्रयोग पहिल्यांदा केला. तर तेव्हा आम्ही जेव्हा कोल्हापूरवरनं उड्डाण केलं त्याच्यानंतर काही वेळाने आम्हाला खालून त्या रडारच्या यंत्रणेतून कंट्रोल रूम जी होती तिथून हे आलं की अमुक अमुक ठिकाणी वडूज, सातारा जिल्ह्यामध्ये वडूज जे ठिकाण आहे, दुष्काळी भाग आहे, त्या वडूजच्या इथं असे पूरक ढग आहेत असं आम्हाला सूचना मिळाली.
बर.
मग त्या वैमानिकाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं. मग आम्ही एकदमच असे रोमांचित झालो, एक्सायटेड होतो. मग त्या ठिकाणी ते विमान गेलं.
हम्म.
तिथं विमानाच्या खाली अशी नळकांडी लावलेली असतात आणि मग आतून ती कळ दाबली, बटन दाबलं की ती त्याच्यातून ते छोटे छोटे छोटेची रसायनं ही बाहेर पडतात आणि ती ढगांमध्ये जातात.
हम्म. बर.
आणि मग त्याच्यानंतर ते सगळं केलं आणि तो जो क्षण होता की तुम्ही पहिल्यांदा बघताय, महाराष्ट्रात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय, लोकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा, आणि तुम्ही तो बघत असता, तेव्हा ते दाबलं गेलं तेव्हा आम्ही सगळेच इतके एक्सायटेड आणि आनंदित होतो की आपण एका वेगळ्या क्षणाचे साक्षीदार आहोत.
हम्म. हम्म.
ते केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून पुढे निघालो.
हां.
त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला खालून सूचना आली किंवा संदेश आला की तुम्ही जिथं आता हे केलं ते मला वाटतं एक 10-15 मिनिटानंतर तिथं आता पाऊस पडायला लागलेला आहे.
हम्म. अच्छा.
मग पुन्हा त्या ठिकाणी वैमानिकाने ते विमान घेतलं आणि वरून तो पाऊस पडताना पाहणं म्हणजे तुम्ही पाऊस पडतोय आणि पाऊस पडलं, पाणी पडल्यानंतर जमिनीचा रंग बदलतो, तर असं तो बदलत बदलत पुढं सरकतो.
वा.
हे वरनं पाहणं हा काय म्हणूयात एक आयुष्यातला वेगळाच क्षण होता.
हम्म.
तो अनुभव निश्चितपणे अतिशय रोमांचित करणारा होता. आणि सर्वात महत्त्वाचं की हे सगळं लोकांसाठी होणार होतं.
हम्म.
म्हणजे हे काय नुसतं आपण काहीतरी सिनेमा बघतोय, काहीतरी वेगळा अनुभव घेतोय असं नव्हतं.
हम्म. हम्म.
तर लोक पावसाकडे डोळे लावून बसलेत आणि हे असं काहीतरी होतंय अशा पद्धतीच्या याचा साक्षीदार होण्याचं भाग्य आलं, असा तो अनुभव होता.
हं. त्यावेळेस प्रयोग केला गेला, पण त्याच्यात कुठेतरी सातत्य राखलं गेलं नाही. त्याच्यामुळे आजही म्हणजे आपण बघितलं तर 2003ला झालं, त्याच्यानंतर मध्ये कधीतरी एकदा प्रयोग करायचा असं ठरलं गेलं.
हां, हो हो.
तहान लागली की विहीर खोदूयात अशा प्रकारे हे प्रयोग राबवले जातात, त्याच्यामुळे ते यशस्वी सुद्धा होत नाहीत असं तुम्हाला वाटतंय का?
पुन्हा थोडंसं याचं उत्तर मध्ये कुठंतरी आहे.
हम्म. हां.
याचं कारण असं की हे जे सांगितलं ते बरोबर आहे की आपण तहान लागली की विहीर काढायची. तेव्हासुद्धा प्रयोग कसा झाला की लोकांची मागणी, मग शेजारच्या राज्यांनी तेव्हा कर्नाटक, आंध्र तेव्हा होतं, त्यांनी ते प्रयोग केले आणि मग पाठोपाठ आपण महाराष्ट्रांनी पण केला.
हो.
पण असं न करता तुमच्या नियोजनामध्ये असं काय जर आपत्कालीन परिस्थिती असेल तर तुमची अशी काही यंत्रणा असेल तर तुम्ही तो प्रयोग करू शकता.
हं.
पुन्हा नंतर काही वर्षांनी नंतर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी केला गेला, त्याच्यानंतर मग पुन्हा सगळं थंड झालं, कारण पाऊस 5-6 साली प्रचंड पाऊस पडला, प्रचंड पाऊस म्हणजे त्याच्यामुळे मग मुंबईचा जो महाप्रलय जो झाला 2005ला, कोकणामध्ये प्रचंड पाऊस पडला, राज्याच्या इतर भागात, त्याच्यामध्ये हा प्रयोगसुद्धा लोक विसरले.
हं. हं. हो. 2006, हो, 5. हं.
म्हणजे थोडक्यात म्हणून तो प्रयोग त्या पावसात वाहून गेला.
वाहून गेला.
हां, तर ते झालं.
हं.
आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मला वाटतं 9-10च्या सुमारास, 11-12च्या सुमारास पुन्हा त्याच्याबद्दल चर्चा सुरू झाली, त्यावेळेस चर्चा होती.
दुष्काळ ज्या ज्या वेळेस होतो त्या त्यावेळेस ती चर्चा येते. हं.
मग धरणांच्या क्षेत्रात पाडूयात, असं करूयात, असे वेगवेगळे सगळे पर्याय पुढे आले.
हो.
पण राज्य म्हणून एक धोरण निश्चित केलं पाहिजे की याचा जर फायदा होत असेल तर आपण ते प्रयोग करू.
हं.
तशा प्रकारचे IITM सारखी संस्था पुण्यात आहे, महाराष्ट्रात आहे, Indian Institute of Tropical Meteorology, ज्याच्यात या प्रकारचा अभ्यास होतो.
हो. मेट्रोलॉजी. हं.
एकदा ते तडीच लावूयात की याच्यामुळं पाऊस पडतो की नाही, पडत असेल तर आपल्याला जो काही अपेक्षित आहे तो पडतो की नाही. म्हणजे याच्यात अर्थकारणही बघावं लागतं. म्हणजे तुम्हाला तर सगळा पाऊस पाडण्यासाठी समजा खर्च अमुक अमुक येतोय आणि पाऊस थोडाफार पडतोय, तर ते करण्यापेक्षा तुम्ही इतर मार्गांनी पाणी कुठून आणता येईल का तो विचार करू शकता.
बरोबर.
तर हे करून एकदा निश्चित करावं धोरण म्हणून की इथून पुढं आपल्याला प्रयोग करायचा आहे किंवा करायचा नाही, तर तो एक निर्णय करून ते एकदा तडीस नेलं पाहिजे.
नाही.
ते मला वाटतं व्हायला पाहिजे. अन्यथा मग पुन्हा लोकांना आशा लागते की प्रयोग झाला पाहिजे, मग मागणी हे होते, मग विनाकारण खर्च होतो. कारण तुम्ही प्रयोग करताना त्याचे काय तुम्हाला आउटपुट जे आहेत ते तितक्या प्रमाणात येतच नाहीत.
हं, हं. नाहीत.
म्हणून त्याच्याबद्दल आपण एकदा करायचं नाही करायचं धोरणात्मक निर्णय करून ते एक बासनात टाका किंवा ओपन ठेवा, असा एक धोरणात्मक निर्णय व्हायला पाहिजे.
नाही. सरांनी आता आपल्याला कृत्रिम पाऊस म्हणजे काय, तो कसा पाडला जातो आणि 2003चा त्यांचा अनुभव अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला सांगितला. तुम्हाला आता पाऊस, कृत्रिम पावसाबद्दल काय वाटतंय, तो आपल्याकडे पाडण्यासाठी राज्य सरकार काही पुढाकार घेईल का पुढच्या काळात? तुमची जी काही मतमतांतर असतील ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. सर, तुम्ही वेळ दिलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.